तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश गायकवाड तुमचा Kokancho Boko या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक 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 स्वागत करतोय. तर आज आहे रविवार आणि आज आहे आपल्या व्हॉलीबॉलच्या मॅचेस, म्हणजे शिवनेरी प्रीमियर लीग जो आपला स्पोर्ट्स क्लब आहे त्यांनी आज व्हॉलीबॉलचे मॅचेस आयोजित केल्या आहे. तर आपण पण आज तिथे सहभाग घेणार आहे. तर आपल्या आता मॅचेस थोड्याच वेळात सुरू होतील. तर जाऊया, आजच्या रविवारच्या दिवसाचा आनंद घेऊया आणि मित्रांसोबत मॅचेस खेळूया. चला तर मग बघूया पुढे पुढे काय मजा होते. तर फायनली आपण ग्राउंडवर तर पोचलो आहे. हे बघा, आपले काही मित्रमंडळी पण आले आहेत आणि त्याची तयारी पण चालू आहे. व्हॉलीबॉल नेट बीट बांधून घेतलं आहे आणि हे बघा, इथे ट्रॉफी टाकायला जागा पण केली आहे. म्हटलं भाई आजचे आपले स्पॉन्सर, त्यांनी आम्हाला टी शर्ट दिलं आहे. हे बघा, आणि थोड्या वेळात ट्रॉफी पण आपल्याला दिसेल, आहेच इथे. हे बघा. तर आज आपल्याला शिवनेरी स्पोर्ट यांच्याकडनं नाश्ता पण आहे आणि दुपारचं जेवण पण आहे. म्हणजे आज रविवारचा पूर्ण दिवस आपण इथे जाणार आहे मित्रांसोबत. तर फुल मजा मस्ती करणार आहे आणि हे स्टेशन असतात मित्रांसोबतचे मजा मस्ती करण्याचे. तर मित्रांनो, तुम्ही पण लाईव्ह एन्जॉय करा आणि तुमचे कोण मित्र नसेल तर आमच्याकडे या. रविवारचा आम्ही फ्रीज असतो, तुम्ही पण मजा करा, आपण पण मजा करूया. चला तर मग बघूया. आपल्या पूजेला सुरुवात झाली आहे. आपले शिवनेरी स्पोर्टचे मेंबर्स सचिनदादा माटल यांच्याकडनं पूजेला सुरुवात करतोय. त्यासोबत आहेत आपले भाऊदादा. हे बघा, तर फायनली सुरुवात झाली आहे पूजेला. हे बघा, सगळे मित्र मंडळी आलेत.
ओम साईराम. चलो.
देवा महाराजा, जागेवाल्या महाराजा, आज उभा राहून तुमच्या पोरांनी आज काय टुर्नामेंट भरवलेली आहे ती योग्य रीतीने पार पडू दे. आमची गेल्या वेळची क्रिकेटची टुर्नामेंट ही योग्य रीतीने पार पडली, तशीच आजची टुर्नामेंट ही योग्य रीतीने पार पडू दे. तसेच कोणत्याही मुलाला दुखापत होऊ दे नको. त्यांच्यावर सगळं लक्ष तुझं असू दे रे महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
मोरया, जय, महादेव, जय,
बजरंग बली की उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय.
जय. तर फायनली पूजा तर झाली आहे. आपल्या मित्रांच्या हस्ते सगळ्यांनी पूजा केली आहे. आता थोड्याच वेळात मॅचला पण सुरुवात होईल. व्हॉलीबॉलची मॅच आपल्या इथे पहिल्यांदाच आपण भरवली आहे. तशी मागे आपण क्रिकेटची मॅचेस भरवले होते, तसेच ह्या वर्षी शिवनेरी स्पोर्ट्स क्लब यांनी व्हॉलीबॉलचे मॅचेस भरवले आहेत. तर थोड्याच वेळात व्हॉलीबॉलच्या मॅचला पण सुरुवात होते आणि माझ्या मित्रांसोबतची मजा मस्ती कशी असते, रविवार आपला कसा जातो ते आपण तुम्हाला दाखवूया. चला तर सोबत राहा कायम. हे बघा, मंडळाने सकाळच्या नाश्त्याची पण सोय केली मित्रांनो. तर आपण नाश्ता पण करूया. बघा, म्हटलं पाहिजे सगळ्यांना वडापाव वाटतोय, स्पेशलच भाऊचे वडापाव. ते काय पोरं खायला पण बसलेत. हा बघा बुक्कड राहणे आपला, सर्वात बुक्कड राहणे हा बघा आपला. हा बघा, आल्या आल्या खायला सुरुवात केला नाही भाईने. गावची मजा मुंबईमध्ये. हे बघा, पोरं बसले सगळे नाश्ता करायला. गावची मजा मुंबईमध्ये. अशी मजा बघायची असेल तर या भांडूपमध्ये कधीतरी रविवारचे. हे बघा, सगळे बसून वडापाव खातात, सकाळी नाश्त्याचा आनंद घेताना आपले मित्रमंडळी. मित्रांनो, दरवर्षी आपल्यासाठी मॅची भरवणारे म्हणजे नवीन नवीन उपक्रम आणणारे आपले सचिन दादा माटल, जे मित्रांसाठी नवीन काय काय करत असतात. मागच्या वर्षी असे तुम्ही बघितलं असाल की ज्यांनी शिवनेरी क्रिकेट आपण मॅचेस केल्या होत्या, तसेच ह्या वर्षी पण त्यांनी व्हॉलीबॉलचे मॅचेस सगळे मित्र परिवारांनी मिळून जे व्हॉलीबॉलचे मॅचेस भरवल्या, तर आपण त्यांच्याशी भेट घेऊया, त्यांना विचारूया तुम्ही का असं करता, तुमच्या ह्याच्या पाठी उद्देश काय आहे. तर चला आपण भेटूया आपल्या सचिन दादा माटल यांना. हे बघा आपले सचिन दादा माटल, नमस्कार.
नमस्कार. आमचं प्रीमियम लीग भरवण्याच्या मागचा एकच उद्देश असतं की आपली जी सगळी पोरं आहेत, जी उत्सुकता ती त्यांच्यामध्ये दिसते, ती उत्सुकता कधीतरी बाहेर यावी आणि ही खेळामध्ये त्यांनी दाखवावी अशी आमची इच्छा असते.
हां, ओके,
म्हणून आम्ही ही दरवेळेशी असे उपक्रम ठेवत असतो. दरवर्षी असे
पोरांना जमा करण्याचा उद्देश असतो आणि सगळ्यांनी एकत्र यावं, भांडण न करता खेळावं.
हां, हे आहे मग उद्देश. हां,
आमचा उद्देश हाच एक आहे की प्रत्येकाने चांगला आपला खेळ दाखवावा, त्या खेळानुसार सगळ्यांना चांगला प्रतिसादही मिळेल, चांगलं त्यांच्याकडून आम्हाला जे जे खेळाडू चांगले चांगले आहेत त्यांचे आम्ही वेगवेगळ्या टीम केलेल्या आहेत.
ओके, हां,
जे काही शिकाऊ प्लेअर आहेत त्यांना पण एकत्र ठेवलेलं आहे, जेणेकरून सगळे एकत्र शिकतील, एकत्र खेळतील. आजचा आमचा हा जो प्रीमियम लीगचा कार्यक्रम आहे तो योग्यरित्या पार पडेल अशी मी आशा बाळगतो आणि आता कार्यक्रमाला सुरुवात करतो.
सुरुवात करूया. तर पर्व पहिले व्हॉलीबॉल प्रीमियर लीग.
हे सगळ्यांना नियम, नेट टच वगैरे काही नाहीये, म्हणजे नेटला टच करायचं नाहीये, लांबूनच खेळायचं आहे.
तर माटल दादा सगळ्यांना नियम सांगतायत, पूर्ण मित्रमंडळी आहे बघा.
स्वतःने स्वतःची काळजी घ्यायची आहे, कोणी पडायचं नाही, कुणाच्या दुखापत झाला तर मंडळ जबाबदार राहणार नाहीये, स्वतःलाच लंगडत जावं लागेल, ते मंडळ जबाबदार राहणार नाहीये. दुसरी गोष्ट, आपले नियम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे,
एकदम
सगळ्यांना नियम माहिती आहे. दोन पंचांचे निर्णय जे देणार ते तुम्हाला मान्य करावे लागणार.
नियम सगळं नियमावली सांगतायत सगळ्या मित्रांना.
कोणी भांडाभांडी, वादावादी, हाणामारीवर येऊ नका. मी असं आशा बाळगतो तुमच्याकडून की तुम्ही चांगल्या प्रकारे खेळाल आणि चांगलं सहकार्य कराल. पहिला सामना रोहित कानसे कॅप्टन असतील आणि आदिनाथ चव्हाण बाबू या दोन टीम मध्ये या पहिला सामना होणार आहे. त्याचा मी आता टॉस आपल्या समोर उडवतोय. ओके, आणि टेल आहे, म्हणजे कोण मारणार आहे?
नाणेफेक, पहिला पर्वाचा पहिला नाणेफेक. तर टॉस जिंकलाय त्यांनी, तर नाणेफेक झालेला आहे माटल भाई आपले.
तर एक मॅच झाली आहे, आता दुसरी मॅच चालू आहे. हे बघा, आम्ही एक पहिली मॅच जिंकलो आहे. तर मित्रांनो, आता खाली जातो आहे दुपारी जेवणाची सोय करायला. आज मस्त की बिर्याणी मागवली आहे, तर बिर्याणीचा टोप आणायला खाली जातो आहे. थोडे मित्रमंडळी गेलेत, तर त्यांच्यासोबत जाऊया. दुपारी जेवणाची सोय म्हणून जरा बिर्याणीची व्यवस्था करूया. चला मग, खालनं वरती टोप आणायचं आहे, खूप अवघड काम आहे. तर हे बघा गावच्यासारखी पायवाट, आणि या पायवाटातून चाललो आहे बिर्याणीचा टोप आणायला. हे बघा, तर फायनली टोप तर घेतला आहे बिर्याणीचा. आता इथनं तो जागेपर्यंत पोचवायचा. हा बघा, अपार कष्ट मित्रांचे, मित्रांसाठी. तर हे मस्त की हिरवा गार निसर्गरम्य परिसर, सोबत मित्र आणि बिर्याणीचा टोप. चला तर मग जाऊया आपल्या ग्राउंडवरती. तिसरी मॅच, खूप आतडीचा सामना आहे बघा भाई. शिवनेरी स्पोर्ट्स क्लब आयोजित व्हॉलीबॉल प्रीमियर लीग वर्ष पहिले आणि आपल्या मित्रांच्या मॅची सर्वांचा आनंदात खेळताना आहे बघा. अतिरेकी सामना, बॉल हवेतच, मला नको तुला घे, तुला नको मला घे, अशा बॉलची अवस्था करून सोडले आहे त्या. मस्त गेम झालाय, कडक कडक काटेरीचा गेम आहे. आणि इथेच पॉईंट गेलाय खालच्या टीमला. तर अक्षरशः 5-6 मॅच खेळून झाले, भूक लागले म्हणून सगळे पोरं जेवायला आले. हे बघा, तिथे आपला नळ आहे, म्हणजे <laughs> पाय फुटला आहे, तिथे हात पाय धुवा जातात. आणि सगळं आपण जेवायला बसणार टोप सगळं घेऊन जाऊया, आपल्या आणलेल्या बिर्याणीचा आस्वाद घेऊया. तर ते बघा पोरं सगळे जेवायला बसले सुद्धा मित्रांसोबत आणि आस्वाद घेते आपल्या बिर्याणीचा. प्रकार बिर्याणी पोरं सगळे जेवायला बसले बघा. माटाला बाय पण
आम्ही जेवायला बसलोय, टुर्नामेंट संपले, सेमीफायनल आणि फायनल फक्त राहिले.
हा एक मॅच राहिले आहेत. तर हे बघा सगळं मित्रांसोबत बिर्याणीचा आस्वाद घ्यायला पोरं जेवत आहेत. तर मित्रांनो फायनली जेवण तर झालं आहे, आता पुन्हा मॅच सुरू होते. तर आता पुन्हा फायनल सेमीफायनल मॅच होऊन आपण पुढला गेम सुरू करू. फायनली पुन्हा जेवण गेम सुरू झाला आहे, सेमीफायनल चालू आहे. आम्ही फायनलला गेलो आहे आधीच आणि सेमीफायनल आहे, याच्यानंतर एक फायनल मॅच होईल. चलो तर फायनली सेमीफायनल झाले, छोटा माटल जिंकला सेमीफायनल आणि आता पुन्हा मोठा माटल वर्सेस छोटा माटल फायनल मॅच. हे बघा पोरं जिंकले. आता लास्टची फायनल मॅच आलं आहे, तर बघू खालून आपण वरना जातो आता फायनलला. तुम्हाला फायनलचे काय दृश्य दाखवतो आपण जमेल तर.
Finally winning team. तर पर्व पहिले व्हॉलीबॉल प्रीमियर लीग याचे पहिले विजेते नितीन दादा.
नेट सोडा मग.
सर्व सर्व विजेत्यांचे हार्दिक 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 आभार. तर या प्रकारे आपला पहिलं पर्व, आपली व्हॉलीबॉलचे मॅचेस संपले आहेत. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला असालच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा मित्रांना पण पाठवा. आणि आपले मजा मस्ती अशी सुरू राहणार. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. चला तर बाय.
बाय. चला.